नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर भिवंडी महानगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष मदन बुवा नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली व आशीर्वादाने व युवा नेते प्रभुदास नाईक यांच्या सततच्या पाठपुराव्याने भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक तेरा क मधील कल्याण रोड ते स्वयंसिद्धी महाविद्यालय रस्ता काँक्रिटीकरण करणे व शिवलिंग पार्क ते अटलांटा इंडियन वर्ल्ड रस्ता काँक्रिटीकरण करणे व नवीन स्ट्रीट लाईट बसवणे, तसेच आदिवासी पाडा नंबर एक येथे रस्ता काँक्रिटीकरण करणे व गटार व पाथवे तयार करणे विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यासाठी एकूण अंदाजे चार कोटी रुपये निधी खर्च होणार आहे. यावेळी ज्येष्ठ नगरसेवक बाळाराम चौधरी, ज्येष्ठ नगरसेविका गुलाबताई मदन नाईक, नगरसेविका अस्मिता चौधरी, युवा नेते देवेंद्र नाईक, माजी सभापती शिक्षण मंडळ सुंदर नाईक यांची प्रमुख पाहुणे म्हणून विशेष उपस्थिती होती. जवळपास चार कोटी रुपये खर्च करून ही विकास कामे लवकरात लवकर पूर्ण होणार असून येत्या काळात पन्नास कोटींची कामे प्रस्तावित असल्याची माहिती माजी नद नगराध्यक्ष मदन बुवा नाईक यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. स्थानिक रहिवासी यांनी झालेल्या विकास कामांच्या भूमिपूजनामुळे समाधान व्यक्त केले आहे. यावेळी भूमिपूजन प्रसंगी श्रीनाथ पाटील, विश्वनाथ नाईक, तात्या नाईक, प्रल्हाद नाईक, नारायण तरे, जगदीश म्हात्रे, प्रकाश पाटील, पंडित भोईर, दिलीप नाईक, रणजित नाईक, संदीप पाटील, शिरीष नाईक, काजल्या बर्डे, जयदास जुकर, कमलाकर नाईक, संतोष गुळवी, नारायण जोशी, शंकर गांगुर्डे, भगवान म्हात्रे, राज जोशी, निकित जोशी, भावे जोशी समेत मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी नगराध्यक्ष मदन बुवा नाईक यांनी विकास कामाबद्दल माहिती दिली आहे.
आहेत. याबद्दल काय सांगाल आणि किती कोटींची कामं या ठिकाणी पूर्णत्वास आलेली आहे, अ, काय सांगाल?
त्या जवळजवळ पन्नास कोटीची कामं प्रगतीपथावर आहेत, ज्यांच्या वर्क ऑर्डर, पेमेंट ऑर्डर माझ्या जवळ आहेत. पहिली गोष्ट म्हणजे या स्वयंसिद्धी कॉलेजच्या रोडची परिस्थिती मी एकदा बघितली. माझ्याकडे ही सगळी पब्लिक आली की गटारीचा पाणी अक्षरशः रोडवर जात होता आणि कॉलेजवाले नेहमी म्युन्सिपाल्टीमध्ये तक्रार करत होते. तर माझ्याकडे आले, मी एक आठ दिवसामध्ये ती गटर बनवून दिली त्यांना. त्याच्यानंतर स्वयंसिद्धी कॉलेजवाले त्या गटरचा पाणी त्या बाजूला जाऊन देत नव्हते, म्हणून मी स्वतः उभा राहिलो आणि गटर जोडून टाकून त्या बाजूला सोडून दिलं. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणाला एक करोड दोन लाखाचा रोड आज उद्घाटन केलेलं आहे आणि हा रोड एक करोड दोन लाखाचा बनतो. याच्या दोन्ही बाजूनी गटर आहे, आर सी सी गटर आहे, आर सी सी रोड आहे. त्याच्यानंतर स्ट्रीट स्ट्रीट लाईट आहे, ती वेगळी आहे. स्ट्रीट लाईट ही नवीन या ठिकाणाला मी बसवतो. दुसरी गोष्ट म्हणजे एल पी जी गॅस ते मंगलमूर्ती पर्यंत एक आर सी सी रोड आहे, त्याचा सहा तारखेला मी उद्घाटन करणार आहे. पुन्हा मंगलमूर्ती ते संपदाबाई चौक पर्यंत आर सी सी रोड आहे, तोही सहा तारखेला उद्घाटन करीन. संपदाबाई चौक ते बाळू नागो पाटील यांच्या घरापर्यंत पुन्हा आर सी सी रोड आहे, त्याचाही उद्घाटन आहे. खंडेराव मंदिर ते विठ्ठल रुक्माई मंदिर भादवड तोही आर सी सी रोड आहे. माऊली कंपाऊंडच्या मेन रोड पासून तर संपदाबाई चौकपर्यंत एक आर सी सी रोड आहे, त्याचाही उद्घाटन सहा तारखेला आहे. त्याच्यानंतर वज्रेश्वरी मंदिर ते हे माझ्या घराकडनं खंडेराव मंदिरपर्यंत एक आर सी सी रोड आहे, त्याचाही सहा तारखेला उद्घाटन करील. त्याच्यानंतर दोन कोटीची स्ट्रीट लाईट आहे आणि एक कोटीच्या ओपन जिम आहेत. सगळ्या बिल्डिंगवाल्याला एकालाही नाराज करणार नाही मी. कुठे स्ट्रीट लाईट देईन, कुठे ओपन जिम देईन.
मदन दादा आगे बढ़ो, परम चौधरी आगे बढ़ो, अस्मिता ताई आगे बढ़ो,
बरं, दुसरी गोष्ट,
गुलाब ताई आगे बढ़ो.
त्या श्रीनाथ पाटीलला पण आगे कर ना. दुसरी गोष्ट म्हणजे स्ट्रीट लाईटच्या दोन कोटीच्या एस्टिमेट आहेत, त्या दोन कोटी आम्ही स्ट्रीट लाईट पूर्ण गावामध्ये रस्ते बनवणार, त्याला नवीन स्ट्रीट लाईट लावणार. ओपन जिम आहेत, काही बिल्डिंग ना वर्षानुवर्षे अंधारामध्ये काढल्या जातात, त्या स्ट्रीट लाईट आहेत त्याही त्या ठिकाणाला बसवणार. हायमस काही बिल्डिंगला आहेत तेही हायमस देणार, ज्या ठिकाणाला सार्वजनिक गणपती बसतात आणि इकडनं तिकडनं फोकस गोळा करावे लागतात, ते दिवस मी इथून पुढे येऊन देणार नाही. दुसरी गोष्ट, रोहित कुठे? रोहित गेला का रे?
तिकडे आहे त्या साईडवर.
दुसरी गोष्ट, स्वयंसिद्धी रिद्धी सिद्धी पासून तर इंद्रलोक पर्यंत एक आर सी सी रोड आहे, त्याचा टेंडर टेंडर भरायची मुदत उद्या लास्टचा दिवस आहे, तोही रोहित वाधवाला सांगितलेला आहे भरून टाक. म्हणजे या एरियातला जो गावातला काम आहे तो नाव सांगायला औषधाला राहणार नाही. दुसरी गोष्ट, मेन रोडचा प्रश्न आहे, तो मी आता नाही बोलत, तो प्रगतीपथावर आहे, तोही होईल. पोलीस भादवड पोलीस नाका ते वाळूपर्यंत जो रस्ता आहे तोही प्रगतीपथावर आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दहा कोटीचा गटर पाथवे ज्या गावामध्ये आहे, कोणाचाही घर गटर पाथवेत विना राहणार नाही. या ठिकाणाला माननीय माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब याही मला एवढी मदत केलेली आहे, एवढी मदत केली की त्यांचे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे काही मला मदत शांताराम मोरे आमदार ग्रामीणचे त्यांनी केली. दुसरी गोष्ट म्हणजे महेश चौगुले त्यांनी मला काही मदत रोडसाठी केली. त्याच्यानंतर विश्वनाथ भोईर कल्याणचे आमदार त्यांनी मला भरभरून मदत केलेलं आहे. या आमदार लोकांचं मी कधीच उपकार विसरणार नाही की माझ्यासाठी वेळोवेळा धावून येऊन आणि या लोकांनी एवढा काम करण्यासाठी मला मदत केली. दुसरा जो काम आहे तोही प्रगतीपथावर आहे. हे काम होता होता तोही काम मी लवकरात लवकर निपटीन. या भादवड टेमघरपाडा आणि सगळे बिल्डिंगचे राहणारे पब्लिक आहे, या लोकांच्या मदतीने मी हा सगळा विकास करीन आणि कोणाला बोलायला जागा ठेवणार नाही. आज नवीन वर्षे सगळ्या जनतेला सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. दुसरी गोष्ट म्हणजे ही नवीन वर्षाची या स्वयंसिद्धी कॉलेजच्या लोकांना एक भेट म्हणून देतो, त्याची स्वीकारावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल?
जमलेल्या सगळ्या पाहुण्यांचे पहिले आभार मानतो. इथं दोन तीन वर्षापूर्वी गटर एक फुटलेला होता, खूप त्रास होता आम्हाला त्या गोष्टींचा. पाटील साहेबांना माहिती आहे, खूप म्हणजे अति प्रचंड त्रास होता. पण आम्ही सगळ्यांनी मिळून जेव्हा बुवा साहेबांकडे गेलो, मदन बुवा साहेबांकडे, त्यांनी एका शब्दाला प्रतिसाद देता लगेच आमच्या कामाला मला वाटतं पंधरा दिवसातच, आठ दहा दिवसातच कामाला सुरुवात आणि महिनाभरातच काम पूर्ण गटारीचा. त्याच्यानंतर आम्ही परत एक अपेक्षा केली की साहेबांना एकदा परत एकदा बोलूया की कॉन्क्रिटीकरणचा आम्ही बोललो, अहो ते बोलले आम्हाला की ते अगोदरपासून टाकलेलं आहे आणि काम मला वाटतं ते चालू पण होईल. या गोष्टीबद्दल खूप मला तेव्हा वाटलं की आपल्याला काही गोष्टी बोलायचीच गरज नाही आहे, ते स्वतःहून येतात आणि विकासाची कामं कुठली केली पाहिजे हे स्वतःहून निरीक्षण करून ते पूर्णपणे पद्धतशीरपणे करतात. त्या गोष्टीबद्दल त्यांचा आभार मानतो साहेब, धन्यवाद. असाच आशीर्वाद असू द्या. कारण की फक्त मतदारांना बोलता येतं की कामं करत नाही, नावं, पण कामं करतात तर त्यांचं ते आभार मानणं पण आपल्या मतदारांचं काम आहे, ती जिम्मेदारी आपली पण. त्याच्याबद्दल पुन्हा एकदा आभार.
सांगाल, आज या बहादूर टेमघर परिसरामध्ये कोटींचे विकास कामांचं भूमिपूजन होत आहे, काय सांगाल? अ,
एक कोटी दोन लाखाचा निधी आहे, स्ट्रीट लाईट, गटर आणि
काय सांगाल, अ, किती आनंद होतो आणि या जे विकास काम या ठिकाणी होत आहे ते कोणाच्या प्रयत्नाने होत आहे, काय सांगाल?
हे प्रयत्न म्हणजे शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष मदनबुवा नाईक, नगरसेवक अस्मिता नाईक, गुलाबताई नाईक यांच्या माध्यमातून एक कोटी दोन लाखाचा हा का काम आहे, गटर, पाथवेज आणि R C C concrete road. आणि त्यांच्या माध्यमातून जे विकास कामं आहेत, खरं म्हणजे विकास कामांना आम्ही तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साहेब या न्यायाप्रमाणे आम्ही आम्ही वेगळे पक्षाचे जरी असलो, मी पुन्हा पुन्हा बोलतो, ते बोलायला लागतं, बोलायला लागतं, तुम्हाला नाही माहिती, कॅमेऱ्यासमोर बोलायला लागतं सगळ्या गोष्टी. तरी पण दादांवर आमची निष्ठा आहे, पूर्णपणे निष्ठा आहे आणि आम्ही दादांचेच कार्यकर्ते जुने. आज पण दादा सांगतील ते करतो आम्ही. पण विकासाचा जो काम आहे, विकासाचा जो काम आहे त्यासाठी आम्ही दा-, दादांच्या सतत बरोबर राहणार आहे आणि दादा जिथे जिथे आम्हाला बोलवतील तिथे तिथे आम्ही जातो पण, आणि त्या चांगल्या कामाला आम्ही सहकार्य करतो. बस एवढं बोलून दादांना उदंड आयुष्य लाभो ही प्रभूचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगाल, आज या बहादूर टेमघर परिसरामध्ये कोटींचे विकास कामांचं भूमिपूजन होत आहे, काय सांगाल? अ,
एक कोटी दोन लाखाचा निधी आहे, स्ट्रीट गटर आणि आर सी सी.
काय सांगाल, अ, किती आनंद होतो आणि या जे विकास काम या ठिकाणी होत आहे ते कोणाच्या प्रयत्नाने होत आहे, काय सांगाल?
हे प्रयत्न म्हणजे शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष मदन बुवा नाईक, नगरसेवक अस्मिता नाईक, गुलाबताई नाईक यांच्या माध्यमातून एक कोटी दोन लाखाचा हा का काम आहे, गटर पाथेज आणि R C C concrete road. आणि त्यांच्या माध्यमातून जे विकास कामं आहेत, खरं म्हणजे विकास कामांना आम्ही तुका म्हणे सत्य कर्म व्हावेस आहे या न्यायाप्रमाणे आम्ही आम्ही वेगळे पक्षाचे जरी असलो, मी पुन्हा पुन्हा बोलतो, ते बोलायला लागतं बोलायला लागतं, तुम्हाला नाही माहिती, कॅमेऱ्यासमोर बोलायला लागतं सगळ्या गोष्टी, तरी पण दादांवर आमची निष्ठा आहे, पूर्णपणे निष्ठा आहे आणि आम्ही दादांचेच कार्यकर्ते जुने, आज पण दादा सांगतील ते करतो आम्ही. पण विकासाचा जो काम आहे विकासाचा जो काम आहे त्यासाठी आम्ही दा-, दादांच्या सतत बरोबर राहणार आहे आणि दादां जिथे जिथे आम्हाला बोलवतील तिथे तिथे आम्ही जातो पण, आणि त्या चांगल्या कामाला आम्ही सहकार्य करतो. बस एवढं बोलून दादांना उदंड आयुष्य लाभो ही प्रभूचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल, या ठिकाणी अ, विकास कामांचं या ठिकाणी भूमिपूजन होत आहे, मोठ्या संख्येने रहिवासी या ठिकाणी आपण सर्वजण आहात. काय काय समस्या आपल्या या ठिकाणी होत्या आणि त्या समस्या आता आज मार्गी लागतात, तर ते किती समाधान वाटतं आणि काय सांगाल याबद्दल?
पहिले तर आता आपण ऐकलं असेल, फर्स्ट इम्प्रेशन लास्ट इम्प्रेशन असतं. पहिल्या वेळेस आपण जे बघतो ते आपल्या मनात त्याची एक छबी तयार होते. आता आपण जेव्हा अटलांटामध्ये येतो त्यावेळेस पहिली छबी तयार होते ते रस्त्याची तयार होते आणि त्या गेटची तयार होते. म्हणून समोरून बघून आपल्याला असं वाटतं की बा आतमध्ये सोसायटी कशी असावी. आतमध्ये कितीही चांगली असली तरी मनात हे जातं की बाबा रस्ता एवढा खराब आहे म्हणजे आतमध्ये काही क- कसं कसं असणार. तर ह्या रस्त्याची आम्हाला खूप दिवसांपासून गरज होती आणि याच्यामुळे फक्त अ, चालण्याच नाही, पावसाळ्यात पण खूप तक- त्रास व्हायचा, कारण पावसाळ्यात पाणी स- साचल्यामुळे आम्हाला समजत नव्हतं कुठं खड्डा आहे, लोकं पडायचे, गाड्या गाड्यांवर प्रॉब्लेम व्हायचा. तर हा एक खूप महत्त्वाचा आप- आमच्याकडे समस्या होती. आज साहेबांच्या वतीने हा रस्ता बनवला जात जातोय, याबद्दल आम्ही त्यांचं पूर्ण अटलांटाच्या वतीने आम्ही आभार मानतो त्यांचं. आणि अ, अशीच त्यांचा सहकार आमच्यावर यावा, आम- त्यांचं अ, ध्यान आमच्यावर राहावं, हीच आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
किती वर्षापासून जी आपली समस्या होती आणि आज ती सुटत आहे?
अ, आता जेव्हापासून सोसायटी बनली आहे, मला वाटतं एकदा एक एखाद वर सोडला त्याच्यानंतर रस्ता खराब झाला होता. पाच सहा वर्ष तरी झाले या गोष्टीला.
मग यापूर्वी कोणी काय लक्ष दिलं होतं का या?
यापूर्वी आमचा प्रयत्न चालू होता रस्ता बनवून घ्यायचा बनवून घ्यायचा, पण अजूनपर्यंत झालं नाही. आता एकदम जवळ येत होता, झालं आता शेवटी.
ठीक आहे.